नमस्कार, मी Madhukar Bodake, founder and trainer, Sahakar Manch. Sahakar मंचावर सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण ह्या ठिकाणी विषय घेणार आहोत सहकारी पतसंस्थेच्या शाखा व्यवस्थापक यांनी कर्ज मंजुरीसाठी द्यावयाचे शिफारसपत्र. हे शिफारसपत्र कसं असावं, ह्या शिफारसपत्रामध्ये काय कंटेन असावे त्या संदर्भामध्ये आपण पाहूया. चला तर पाहूया शाखा व्यवस्थापक यांनी द्यावयाचे कर्ज मंजुरीचे शिफारसपत्र. मित्रांनो, ज्यावेळेस सहकारी संस्था आपल्या सभासदांना कर्ज वितरण करते, कर्ज वितरण करत असताना ते कर्ज तारणी कर्ज असू शकतं, विना तारणी कर्ज असू शकतं. ते कर्ज तीस हजार असू शकतं, पंचवीस लाख असू शकतं किंवा पंच्याहत्तर लाख असू शकतं. ज्यावेळेस हा कर्ज मागणी अर्ज आपल्या शाखेमध्ये येतो, संस्थेमध्ये येतो, त्यावेळेस आपण त्या कर्ज अर्जाची पूर्ण पूर्तता करावी लागते. कर्ज प्रकारानुसार त्या कर्ज अर्जाची पूर्तता केल्यानंतर आपण त्या कर्ज अर्जातील पेपर सिक्वेन्सप्रमाणे लावावे लागतात. म्हणजेच कर्जदाराचे प्रथम पेपर, नंतर जामीनदार एकचे पेपर, जामीनदार दोनचे पेपर, जर तिसरा जामीनदार घेतला असेल तर जामीनदार तीनचे पेपर, असे सिक्वेन्समध्ये पेपर फाईल केल्यानंतर आणि त्या संपूर्ण कर्ज अर्जाची छाननी करून सर्व माहिती भरून झाल्यानंतर आपण यापूर्वी अर्जदाराच्या राहत्या घरी भेट देऊन त्या भेट अहवालामध्ये काय माहिती नमूद केली पाहिजे हे आपण पाहिलेलं आहे. त्या अर्जदाराच्या कंपनीच्या ठिकाणी अथवा व्यवसायाच्या ठिकाणी शाखा व्यवस्थापक यांनी भेट देऊन त्या भेट अहवालामध्ये काय अचूक नोंदी केल्या पाहिजे हे पण आपण पाहिलेलं आहे. तसेच अर्जदाराच्या कुटुंबातील सर्व व्यक्तींचं संयुक्तिक हमीपत्र कसं घ्यायचं, त्याच्यात काय कंटेन असावे, कशी माहिती भरली जावी ह्याही संदर्भात आपण व्हिडिओ पाहिलेला आहे. मित्रांनो, ह्या तिन्ही व्हिडिओंची लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. आपण त्या तिन्ही व्हिडिओचा निश्चित लाभ घ्यावा. मित्रांनो, लक्षात घ्या, आपण ज्यावेळेस कर्ज वितरण करतो त्यावेळेस आपण आपल्या संस्थेची एक ॲसेट तयार करत असतो.
जर अचूकपणे आपण पाहिलं तर ताळेबंद पत्रकाच्या ॲसेट बाजूला कर्जाच्या नोंदी असतात. म्हणजेच जो व्यक्ती कर्ज घेतो ते कर्ज आपल्यासाठी एक ॲसेट असते. मग एक लक्षात घ्या, पुढे ऑडिट वर्गासाठी आपली ॲसेट जर गुणात्मक असेल, आपली ॲसेट चांगली असेल तर आपल्याला त्या ठिकाणी मार्क दिलेले आहेत आणि ते जास्त करून मार्क ह्या जिंदगीच्या गुणवत्तेवरती आहेत. म्हणजे ॲसेट व्यवस्थित असेल तर ॲसेटला चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी गुण त्या ठिकाणी दिलेले आहेत. म्हणून मित्रांनो लक्षात घ्या, आपण ज्यावेळेस अर्जदार आपल्या शाखेमध्ये येतो त्यावेळेस सर्व प्रकारची छाननी करून, सर्व प्रकारचे भेट अहवाल जॉईंट करून, कुटुंबाचे संयुक्तिक हमीपत्र जॉईंट करून ती फाईल तयार केली पाहिजे. आणि अशी फाईल तयार झाल्यानंतर आपण आपला अहवाल त्या फाईलबरोबर जॉईंट करून योग्य ते शेरे नमूद करून आपण मुख्यालयाकडे किंवा कर्ज मंजुरी विभागाकडे ती फाईल पुढे सादर केली पाहिजे. मग शाखा व्यवस्थापक यांची जबाबदारी या ठिकाणी आपल्या लक्षात येते. शाखा व्यवस्थापक किंवा शाखेचा जो ऑथेंटिक ऑफिसर असेल त्या ऑफिसरने काय अहवाल सादर केला पाहिजे, त्या अहवालामध्ये काय कंटेंट असले पाहिजे, त्या संदर्भामध्ये आज आपण पाहूया. मित्रांनो, शाखा व्यवस्थापक ह्या प्रत्येक फाईलमध्ये आपला स्वतःचा अहवाल सादर करेल आणि तो अहवाल कसा असावा ह्या संदर्भात आपण पाहूया. त्या अहवालामध्ये प्रथम संस्थेचं नाव असावं, संस्थेचा रजिस्टर नंबर असावा, तसेच संस्थेच्या मुख्यालयाचा पत्ता असावा आणि बाजूला संस्थेचं बोधचिन्ह असावं. तदनंतर त्या अहवालाची सुरुवात करावी. डाव्या बाजूला ज्या तारखेला आपण अहवाल करत आहे तो दिनांक त्या ठिकाणी नमूद केला पाहिजे. हा अहवाल तो शाखा व्यवस्थापक किंवा ऑथेंटिक ऑफिसर मुख्यालयामध्ये जो काही कर्ज मंजुरी करणारा ऑफिसर असेल किंवा सरव्यवस्थापक असतील त्यांना अहवाल त्यांनी सादर केला पाहिजे. म्हणून प्रति माननीय सरव्यवस्थापक जर कर्ज मंजुरी अधिकारी जर असेल, मुख्याधिकारी जर असेल तर त्या ठिकाणी प्रति माननीय मुख्याधिकारी कर्ज म्हणजे कर्ज विभागाचा जो प्रमुख आहे त्या नावे आपण अहवाल केला पाहिजे. यांचकडे सविनय सादर. विषय श्री श्रीमती, त्या ठिकाणी अर्जदाराचं नाव नमूद करावं, सह अर्जदार असेल तर त्याचं नाव नमूद करावं, यांच्या कर्ज मागणी अर्जाबाबत.
म्हणजे कुठला कर्ज अर्ज आहे, वैयक्तिक असेल तर वैयक्तिक कर्ज मागणी अर्जाबाबत, घर तारण असेल तर घर तारण कर्जाबाबत, म्हणजे जो कर्जाचा प्रकार आहे तो कर्जाचा प्रकार त्या विषयामध्ये नमूद केला पाहिजे. पुढे महोदय, उपरोक्त विषयास अनुसरून माहिती देण्यात येते की श्री श्रीमती परत अर्जदाराचं नाव यांनी रुपये जी काही कर्ज मागणी केली असेल ती त्या ठिकाणी नमूद करावी, आणखी अक्षरी नमूद करावी. चे कर्ज या कारणासाठी कर्ज मागणी अर्ज सादर केला असून त्याची माहिती खालीलप्रमाणे आहे. या ठिकाणी कर्ज मागणीचं कारण खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे कर्ज मागणीचं कारण आपण त्या ठिकाणी नमूद केलं पाहिजे. एक, अर्जदाराचे नाव, जर स्वतंत्र अर्जदार असेल तर अर्जदाराचं नाव, सह अर्जदार असेल तर सह अर्जदाराचे नाव, अशी दोन्ही नावं त्या ठिकाणी नमूद करावी. त्यांचा राहण्याचा पत्ता त्या ठिकाणी नमूद करावा. भ्रमणध्वनी क्रमांक म्हणजे मोबाईल नंबर त्या ठिकाणी नमूद करावा. सहकर्जदार असेल तर सहकर्जदाराचा पण मोबाईल नंबर त्या ठिकाणी नमूद करावा. अर्जदाराचा कामाचा पत्ता म्हणजे ज्या ठिकाणी कामाला असेल तो कामाचा पत्ता किंवा व्यवसायाचा पत्ता त्या ठिकाणी नमूद करावा. सहकर्जदार यांचा कामाचा आणि व्यवसायाचा पत्ता नमूद करावा. नंतर अर्जदाराचे मासिक उत्पन्न. मित्रांनो लक्षात घ्या, कर्ज अर्जाची स्क्रुटिनी करत असताना आपण तो अर्जदार राहत्या ठिकाणी राहतो किंवा नाही किंवा दिलेला पत्ता बरोबर आहे किंवा नाही याची खात्री केली पाहिजे. त्यांनी जामीनदारांचे दिलेले पत्ते आपल्या रेकॉर्डप्रमाणे बरोबर आहे का नाही याची खात्री करणं गरजेचं आहे. तसेच अर्जदार आणि सह अर्जदार यांची उत्पादन क्षमता कशी आहे, त्यांचं ग्रॉस उत्पन्न किती आहे, नेट उत्पन्न किती आहे, जे काही जामीनदार घेतलेले आहेत त्या जामीनदारांचं एकूण उत्पन्न किती आहे, मासिक उत्पन्न किती आहे, निव्वळ उत्पन्न किती आहे, ह्या सर्व गोष्टीचा अभ्यास करून हा अहवाल आपण तयार करून मुख्यालयात पाठवला पाहिजे. म्हणून अर्जदाराचे मासिक उत्पन्न त्या ठिकाणी नमूद करावं, निव्वळ उत्पन्न नमूद करावं, तो ज्या कंपनीत कामाला आहे, कुठल्या पदावरती काम करतो तो ते पद त्या ठिकाणी नमूद करावं. नंतर जामीनदार क्रमांक एक, व्यवसायाचा अथवा कामाचा पत्ता, नंतर त्याचं मासिक उत्पन्न, नंतर निव्वळ उत्पन्न, ज्या पदावरती काम करतो ते पद. नंतर जामीनदार क्रमांक दोन, व्यवसायाचा पत्ता अथवा कामाचा पत्ता, एकूण मासिक उत्पन्न, निव्वळ उत्पन्न, ज्या पदावरती काम करतोय ते पद.
जर तिसरा जामीनदार घेतला असेल तर तिसऱ्या जामीनदाराचा कामाचा पत्ता, त्याचं मासिक उत्पन्न, त्याचं निव्वळ उत्पन्न आणि त्याचं पद काय आहे त्या ठिकाणी ते नमूद केलं पाहिजे. मित्रांनो, ही संपूर्ण त्याची राहण्याच्या पुराव्याची माहिती आहे, त्याच्या उत्पन्नाच्या पुराव्याची माहिती आहे. ही माहिती तुम्ही एका अहवालामध्ये नमूद केल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी शेरा नमूद केला पाहिजे. तुमची काही निरीक्षणं असतील, तुमचं काही म्हणणं असेल तर स्पष्ट असं चार ते पाच ओळीमध्ये ह्या शेऱ्यामध्ये नमूद केलं पाहिजे. जर नकारात्मक बाजू असेल तर स्पष्टपणे नकारात्मक बाजू त्या ठिकाणी मांडली पाहिजे. जर सकारात्मक बाजू असेल तर सकारात्मक रीतीने त्या ठिकाणी आपण चार ते पाच ओळीमध्ये आपली स्वतःचं म्हणणं किंवा स्वतःचे विचार त्या ठिकाणी मांडले पाहिजे. स्पष्ट असं उपरोक्त बाबींचा विचार करता अर्जदार यास रुपये म्हणजे तुम्हाला जी काही शिफारस करायची ती अमाऊंट त्या ठिकाणी नमूद करा, अक्षरी अमाऊंट नमूद करा. इतके कर्ज नियमानुसार मंजूर करण्यास शिफारस करीत आहे, तरी त्यांच्या कर्ज मागणी अर्जाचा विचार व्हावा ही विनंती. मित्रांनो, ह्या ठिकाणी त्या कर्ज अर्जाची पूर्णतः माहिती तुमच्याकडे असते. एक शाखा व्यवस्थापक या नात्याने, श जबाबदार व्यक्ती ह्या नात्याने संपूर्ण माहिती तुमच्याकडे असल्याने तुम्ही स्वतंत्रपणे आणि ठळकपणे त्या कर्जाला शिफारस त्या ठिकाणी केली पाहिजे. आणि शिफारस केल्यानंतर तो अहवाल खाली आपला स्टॅम्प, सही, दिनांक नमूद करून मुख्यालयाकडे तो कर्ज अर्ज किंवा ती कर्जाची फाईल सादर केली पाहिजे. अशा पद्धतीने आपण आपल्या शाखेमध्ये आलेला कर्ज अर्ज योग्य पद्धतीने छाननी करून, योग्य पद्धतीने स्क्रुटिनी करून तो कर्ज अर्ज आपल्या मुख्यालयाकडे मंजुरीसाठी पाठवला पाहिजे. मित्रांनो, लक्षात घ्या, कार्यकारी मंडळ किंवा संचालक मंडळ पूर्णतः आपल्यावरती विश्वास ठेवत असतं आणि विश्वासाला पात्र होण्यासाठी आपण ह्या अहवालातील माहिती अचूक, स्पष्ट आणि सत्य नमूद केली पाहिजे, जेणेकरून हा कर्ज अर्ज किंवा हे कर्ज खातं पुढे थकीत जाणार नाही, आपली ॲसेट ही गुणात्मक राहील. ह्यासाठी पूर्ण पूर्तता करून तो कर्ज अर्ज आपण मुख्यालयाकडे मंजुरीसाठी पाठवला पाहिजे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि Sahakar Manch ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार. धन्यवाद.